तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.
नमस्कार, मी डॉक्टर अंगराज हरिभाऊ पवार. आमचे मार्गदर्शक, राजकीय मार्गदर्शक श्री चाचा तनपुरे, तसेच आमचे पितृतुल्य मार्गदर्शक डॉक्टर संजयजी फळकट आणि आमचे मंत्री, लाडके मंत्री डॉक्टर लाडके मंत्री आमचे प्राजक्त तनपुरे, तसेच सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या सूचना मागं घेत आहे. तसेच राहुरीच्या विकासासाठी तसेच विकास आघाडीसाठी आम्ही ॲडव्होकेट राहुल बर्डे व मी विकास आघाडीसाठी पाठिंबा देत आहे.
ॲडव्होकेट राहुल अशोक बर्डे नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरला होता. मी पक्षासाठीच एक डमी अर्ज म्हणून भरला होता. आज पक्षाच्या सूचनेनुसार माननीय राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या सूचनेनुसार आम्ही अर्ज मागं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आमचे पक्षाचे उमेदवार माननीय श्री भाऊसाहेब मोरे हे नगराध्यक्षपदास असल्यामुळे त्यांना पूर्णपणे ताकदीने पाठिंबा जाहीर करीत असून आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्याबद्दल आमच्या दोघांची आज नगराध्यक्षपदासाठी माघार घेत असून आमचं त्याप्रमाणे ठरलेलं आहे.
डॉक्टर अंगराज पवार आणि ॲडव्होकेट राहुल बर्डे दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी दोघांची उभं राहण्याची इच्छा होती. शेवटी संधी आपल्याला कोणाला तरी एकालाच देता येते. दोघांनी देखील अत्यंत मोठ्या मनानं दिलदारपणे विकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत भाऊसाहेब मोरे सर यांच्याकरता या निवडणुकीच्या रिंगणातनं माघार घेतलेली आहे आणि त्यांचा दोघांचाही पाठिंबा त्यांनी मोरे सरांना इथं व्यक्त केलेला आहे. दोघांचंही चांगलं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. शेवटी उमेदवार हा एकच द्यावा लागतो. शेवटी कुठं ना कुठं ज्या सगळ्या घडामोडीनंतर त्यांनी दोघांनी आज या ठिकाणी माघार घेण्याचं, मोरे सरांकरता माघार घेण्याचा निर्णय घेतला आणि एक सुशिक्षित उमेदवार आहे, कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचा डाग नाही आणि एक या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्याचं काम मोरे सरांनी केले. हा विचार बघून दोघांनी तिथं पाठिंबा त्यांना व्यक्त दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये.
डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.